चला गजर करूया माऊलीचा र माऊलीचा, चला गजर करूया माऊलीचा र माऊलीचा. गव्हाण गावच्या संतूबायाचा, कोपर गावच्या संतूबायाचा सोहळा आज हाय पालखीचा.
आई शांतादेवीच्या यात्रेनिमित्त शुभांगीताई महेंद्रशेठ घरत यांनी शांतादेवीला केले सोन्याचे मंगळसूत्र अर्पण. तसेच सहपरिवार सहकुटुंब आईचे दर्शन घेण्यात आले. यावेळी महेंद्रशेठ घरत यांनी सांगितले.
तर शांतेश्वरी देवी जी गव्हाण, कोपर, शेलघर, शिवाजीनगर या गावांची दैवत आहे आणि चैत्रनवमीची ती पालखी असते, ती उद्या पालखी असते आणि त्या यात्रोत्सव आजपासून सुरू झाला आहे. त्याच्यामध्ये किमान 50,000 लोक इथं दर्शनासाठी भाविक येत असतात आणि अनेक वर्ष, 100-125 वर्षाची परंपरा आहे. यात्रोत्सव निमित्तानं सर्व भाविकांना शुभेच्छा देतो आणि पालखीचं जे आयोजन आहे ते चार गावांच्या वतीने केलं जातं. पूर्वी ती गव्हाण कोपरपर्यंत जायची, आता आपण फक्त मंदिराला फेऱ्या मारायला लावतो, कारण त्याच्यामध्ये अनेक लोक येतात आणि यात्रा पालखी म्हणजे मटण दारू सगळं असतो, लोक कंट्रोल होत नाही. त्यामुळे आम्ही ते फक्त 3 फेऱ्या मारायच्या मंदिराला आणि क्लोज करायचे. हा आमचा नियम आहे. 12 वाजता आरती शांततेत झाली पाहिजे. आणि आता हे नवीन शहरीकरण झाल्यानंतर इतर लोकांना पण काही त्रास होऊ नये अशी याच्यामध्ये काळजी घेतो. यात्रेमध्ये सर्वांना हार्दिक शुभेच्छा.